मला आवडलेलं पुस्तक. आपलं शरीर हे विविध अवयवांनी बनलेलं आहे. प्रत्येक अवयव आपली वेगळी आणि महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पण दोन असे अवयव आहेत ज्यांच्याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही, ते म्हणजे मेंदू आणि हृदय. माझ्या आयुष्यातही लहानपणापासून दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्या म्हणजे वाचन आणि लेखन. अभ्यासाची पुस्तकं वाचताना हळूहळू अवांतर वाचनाची गोडी लागली आणि वाचनालयासोबत माझी घट्ट मैत्री झाली. पुस्तकं वाचताना मी त्यात इतकी रमून जायचे की एकाग्रता भंग व्हायची ती वेळ संपल्यानंतर बंद होणाऱ्या लाईटमुळेच. जसजशी इयत्ता वाढत गेली तशी विचारांची प्रगल्भताही आणि त्या प्रगल्भ विचारसरणीतून पुस्तकांची निवडही. निरनिराळ्या विषयांवरील पुस्तकं नजरेखालून जात असताना एक पुस्तक माझ्या हाती आलं आणि त्या पुस्तकाने माझं जीवनच बदलून टाकलं. मला आवडलेलं ते पुस्तक होतं अंजली पेंडसे लिखित वर्तन परिवर्तन. या पुस्तकातून मी शिकले रागात शांत राहण्याची कला, प्रेमाचा खरा अर्थ, कठीण स्वभावाच्या व्यक्तीला सहज हाताळण्याचे तंत्र आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेखन कौशल्य. लेखिकेने दैनंदिन जीवनात घडणाऱ्या गोष्टी किंवा आपल्या सान्निध्यात येणाऱ्या व्यक्ती यांना साध्या आणि सोप्या मात्र सम्यक व सकारात्मक दृष्टीने कसे हाताळावे हे फारच सुंदर शब्दांत वाचकांसमोर मांडले आहे. वर्तन परिवर्तन या पुस्तकाचं प्रकाशन अनुश्री प्रकाशन यांनी केलं असून साजेसं मुखपृष्ठ तयार करण्याचं किचकट काम चित्रकार सतीश देशपांडे यांनी केलं आहे. लाल रंगाच्या मुखपृष्ठावर यिन यांगचे चिन्ह प्राचीन चीनचे आहे. हे चिन्ह विश्वातील प्रत्येक गोष्टीत दोन शक्तींचा समावेश आहे या विश्वासाचे प्रतिनिधित्व करते, जे विरोधी परंतु पूरक आहेत. पुस्तकाच्या मुखपृष्ठाचा दरवाजा उघडून वाचक जसा पुस्तकात शिरतो तसे लगेच पुस्तकातले शब्द वाचकाचं बोट धरून त्याला विविध नात्यांमध्ये होणाऱ्या चढउताराचा फेरफटका मारून आणतात. आणि जाता जाता अनेक समस्यांना सोडवण्याची किल्ली देऊन जातात. स्वप्नांची नगरी म्हणजेच मूळच्या मुंबईच्या असलेल्या लेखिका विद्येचे माहेरघर म्हणजेच पुणे विद्यापीठात रँक होल्डर आहेत.
मानसशास्त्र आणि देहबोली यांबरोबर न्यूमरॉलॉजी, म्युझिक थेरपी यांसारख्या अनेक विषयांचा त्यांनी विशेष अभ्यास केला आहे. व्यक्तींना समजून घेण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे अनेक कंपन्यांच्या मुलाखत समितीवर देहबोली तज्ज्ञ म्हणून अंजली पेंडसे यांनी काम केले आहे. आपल्या लेखणीतून विविध माध्यमांद्वारे वाचकांपर्यंत पोहोचलेल्या अंजली पेंडसे या महाराष्ट्र बालकवयित्री या पुरस्काराच्या मानकरी ठरल्या आहेत. त्यांच्या लिखाणाची दखल घेत मनी मानसी या पुस्तकास मानसशास्त्र परिषदेतर्फे श्रेष्ठता पुरस्कार मिळाला. तसेच सा. वा. ना. तर्फे उत्कृष्ट लेखनाचा मुबा यंदे पुरस्कार म्हणजेच लेखिकेच्या पाठीवर कौतुकाची थाप आहे. याचबरोबर त्यांनी लिहिलेली संपन्न व्यक्तिमत्व, मनाच्या राज्यात, देहबोली आणि नो प्रॉब्लेम यांसारखी बरीच पुस्तकं वाचकांना त्यांच्या लिखाणाच्या मोहात पाडण्यास तयार आहेत. तर मग सांगा, तुम्ही कोणत्या पुस्तकापासून सुरुवात करणार? रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.